नमस्कार, एम जी न्यूज महाराष्ट्रामध्ये आपलं सरसे स्वागत आहे. मी आलेले आहे बघा कात्रज या ठिकाणी स्वामीनारायण मंदिर या ठिकाणी बघा पाहू शकता. या ठिकाणी अतिशय सुंदर मंदिर आहे, ते तुम्हाला दाखवत आहे बघा.
पूर्ण बॅकग्राऊंड गोल दाखवा ना. खाली नको टाकू. तर तिला तुला झालं म्हणजे तो तुला झालं.
स्वामीनारायण मंदिर कात्रज या ठिकाणी आलेले आहे बघा. अतिशय सुंदर बघा. शिवाजी पुण्याहून आहे ना वीस किलोमीटर आहे बघा, पाहू शकता. अतिशय सुंदर बघा, पाहू शकता मंदिर.
पाचच मिनिटं. बारा बाराला बंद होते.
हे बघा मंदिर. एम जी न्यूज महाराष्ट्रामध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. स्वामीनारायण मंदिर हे तुम्हाला दाखवत आहे बघा, पाहू शकता. या ठिकाणी सुंदर नजारा.
ಹಾ ಚಲ ಪುಡ್ತ ಬघायचं ಹಂಗೆ ಅದು ಊಟದ ಸಂಜೆ ಟೈಮ್ ಬರ್ತಾ ನೋಡೋದಾಗಲ್ಲ, ಹಂಗೆ ಹೋಗ್ಬೇಕಾಗ್ತದ.
हे बघा स्वामीनारायण मंदिर. हो बंद, थोडं सरका ना थोडा.
उभार उभा राहा. उभार रे, काढतोय. आडवा काढो.
बघा स्वामीनारायण मंदिर कात्रज या ठिकाणी आलेलं आहे बघा, पाहू शकता. अतिशय सुंदर मंदिर आहे, बघू शकता या ठिकाणी.
साईडला घ्या ना तिकडे भरून तुम्ही त्यांना येईपर्यंत बघा पुढे गेलं तू.
गेलं की
पुढे हळू येतच नाही वर. चल पुढे या.
त्यांना आहे का बघ तिकडे बघा.
आता नॉर्मल स्माईल. इकडेच बघ.
बघू शकता या ठिकाणी स्वामीनारायण मंदिर.
काढ रे एका.
तुम्ही बघा इकडे इथं काढा.